शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, मराठा आरक्षणाप्रकरणी उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, सरकारच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती नाही. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर, राज्य सरकारची मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात विजांसह पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता, दोनशे कोटी रुपयांच्या वाटपाचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, याला म्हणतात रिअल हिरो, नाटकाच्या दहा प्रयोगांसाठी रुपये एक रुपये मानधन, उर्वरित रक्कम पूरग्रस्तांना, सयाजी शिंदेंचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट, पण मदत करणार. पुढली मोठी बातमी निघते, पीक पाहणीबाबत सरकारचा मोठा निर्णय, Pikvima मदतीचा अडथळा दूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, वाढीव आर्थिक मदत की कर्जमाफी, मुख्यमंत्री फडणवीस दोन दिवसात मोठी घोषणा करणार. पुढली मोठी बातमी निघते, आता निकषात न बसणाऱ्या शेतकऱ्यांनाही मिळणार मदत, दुष्काळी सवलतीही लागू. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे, सप्टेंबरचे पंधराशे रुपये लवकरच मिळण्याची शक्यता, शासन निर्णय जारी. पुढली मोठी बातमी निघते, पशुधनासाठी राज्य सरकारची मदत जाहीर, प्रति दुधा जनावरांसाठी मिळणार सदतीस हजार पाचशे रुपये, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.